दुसऱ्या अध्यायाचे 10 श्लोकापर्यंत विवेचन पाहिलं होतं. आता 11पासून पुढं पाहू आपण. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासु न गतासूंच नानु शोचंती पंडिता. जे विचार करायचा त्याचा विचार करत नाहीस आणि जे नाही त्याचा विचार करतोस आणि ज्या गेलेल्या गोष्टीबद्दल, झालेल्या गोष्टीबद्दल विद्वान लोक त्याची चिंता करत नसतात, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले त्याला. आणि पुन्हा काय म्हणले, न त्वेवाहं, अरे अर्जुना तू नव्हतास, मी नव्हतो, हे जनाधीप नव्हते. न त्वेवाहं जातु नासम न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्याम सर्वे वयमतः परम. मग हे नव्हते, मी नव्हतो, तू नव्हता, असं कधीच होत नाही. या सृष्टी आहे, सृष्टीमध्ये एकदा जीव आला अव्यक्तातून की तो अनंत काळापर्यंत सृष्टीत राहतो आणि मग जन्ममृत्यूचा फेरा सुरूच राहतो त्याचा. म्हणून तू नव्हतास, मी नव्हतो, असं कधी झालं नाही. तू बी होतास, मी बी होतो. आणि नाही का, न ते अहम जातू नासम न तोम नेमा जनाधिप, हे जनाधिप नव्हते असं कधीच झालं नाही. न चैव न भविष्याम सरे वय मतप, आणि पुढं बी राहणार नाहीत असं कधी नाही, राहणारच. हां. आणि पण काय अर्जुना, देहिनो स्मिन्नता देहे कौमारम यौवनम जरा. देहाचे तीन अवस्था होत असतात, कौमारम, यौवनम आणि जरा. आणि जरा झाल्यानंतर माणूस मरत असतो आणि मग तो काय करतो, वासांशी जीर्णानी यथा विहाय नवानी गृह्णाती नरोपारी तथा शरीरानी विहाय जीर्णा न्यान्यानी संयाती नवानी देही. मग नवे वस्त्र धारण करतो तो. जसे माणूस नवे वस्त्र धारण करतो तसा तो जीव हा दुसरे देह धारण करतो. हां. आणि तथा देहाप्राप्ती मात्रा स्पर्श सुखोंते शीतोष्ण सुख दुःखदा आगमा पायनो नित्यास्थान शिष्य भारत. हे इंद्रियाचे जे भोग येतं ते हे दुःखदायक आहे, दुःखाला कारण आहे, म्हणून त्याच्या नादी लागू नको अर्जुन. तर यम ही न व्यथेंते ते पुरुषम पुरुषरेव समदुःख सुखम धीरम सो मृतत्वाय कल्पते. आणि तू सुख दुःख सम्मान समदुःख सुखम धीरम सो मृतत्वाय कल्पते. यम ही न व्यथेंते ते, व्यथित होऊ नको अर्जुना. आणि सुखदुःख समान मान, जो सुखदुःख समान मानतो तर तो परमेश्वर प्राप्तीला जातो, अमृतत्वाय विद्यते. हां, ना सतो विद्ये पाहो ना भव विद्यते सता. आणि जी सत्वस्तू आहे तिचा अभाव होत नाही आणि जी असत वस्तू आहे ती टिकत नाही. म्हणजे आपला जो देह आहे तो आहे असत, तो टिकत नसतो आणि मधात जो आत्मा आहे तो सत आहे, तो कधी मरत नसतो. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सता उभयरूपी द्रष्टंत स्तोन्वय तत्वदर्शी. आणि याचं तत्व मोठ्या लोकांनी पाहिलेलं आहे ह्याचं तत्व. आणि म्हणून अर्जुना, अविनाशी अविनाशी तद्विधी येन सर्वमिदं तथं विनाशमयं शास्य न कचित कर्तुमर्हति. अंतवंत इमे देहा नित्यशक्ता शरीरेण अनाशिनो प्रमेयस्य तस्मादुदेश भारत. येनम इति हंतारम यत्येनम मन्यते हतम उभयतो न विजयंतो नायम हंती न हन्यते. आणि न जायते म्रियते वा कदाचित. हा आत्मा कधी जन्मत नाही, मरत नाही. न जायते म्रियते म्रियते वा कदाचित नायम भूत्वा भविता वा न भवे. आजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्य शरीर, न हन्यते हन्य शरीर, न हन्यते हन्यमाने शरीरे. ह्या तो कधीही वेदाविनाश येन जयम कथम सपुरुष पार्थ कम घातयत्याहंतिकम. का अर्जुना नाही का, वासांशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नया संयाति नवानि देही, नवे देह धारण करतो. म्हणून अर्जुना न आणि ह्या आत्म्याला नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. अच्छोद्यो यमदाह्यो यम क्लेद्यो शोषयचे नित्य सर्वगत स्थाणु अचलो यम सनातन. तो अचल आहे, सनातन आहे आत्मा. आणि भीष्माचार्याचे, द्रोणाचार्याचे जे आत्मे आहेत ते अमर आहेत अर्जुना. तू म्हणतो मी त्याला मारत नाही, तर त्याचे जे देह आहेत ते कधीही टिकणारे नाहीत. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सता उभयरूपी दृष्टंत स्तोन्वय सतदर्शी. काय झालं?